बटनाचे काजे मशीनवर कसे करायचे हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्याला हाताने काजे करायला बघा प्रत्येकालाच जमतं असं नाही, तर एकदम व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये काजे कसे आलेत समोरासमोर ते दाखवते मी. चला तर मग प्रथम काय करायचं, सर्वात प्रथम एकसारख्या उंचीचे पाच खुणा करून घ्यायच्या का या पद्धतीने. आणि नंतर काय करायचं, आपल्याला एक सेटिंग करून घ्यायची असते. तर ही जी आपली टीपची जी सेटिंग असते ते सर्वात छोटी टीप त्यावर टीप करून घ्यायची अशी, आणि मग एकदम छो सर्वात छोटी भा टीप, त्या टीपने आपल्याला हे काजे करायचे आहेत. तर बघा मी आता डायरेक्ट सुईजवळच दाखवते. तर या दोन बोटांमध्ये घट्ट कपडा पकडून मागे पुढे करायचा असतो. एका हाताने हा पाठीमागे जो दाब असतो आपला तो उचलून धरायचा आणि ह्या दोन बोटांनी ब्लाऊज मागे पुढे मागे पुढे असा सरकवत झिगझॅग टीप आपल्याला मारून घ्यायचे. गोलाकार म्हणजे एकदम पसरट गोलाकार जो असतो आपला काजेचा तशा आकारामध्ये ती टीप मारून घ्यायची आपल्याला. या पद्धतीने ह्या बघा मी तुम्हाला दिसते का बघा, या पद्धतीने मी असे करून घेत असते. बघा एकदम छान आणि सुंदर दिसतो. आपल्याकडे ते काचची मशीन नसते तर मग अशा पद्धतीने काच करू शकता तुम्ही मशीनवर सुद्धा. तर हे सगळे काच मी करून घेते आणि मग तुम्हाला फायनल लुक दाखवते. प्रत्येक खुणा करून घेतलेल्या आहेत ना आपण, त्याच्यावर एक एक काच करून घ्यायचं. आणि आता बघा आपल्याला शेवटचा पाचवा काच जो असतो तो गळ्याच्या इथला असतो, तो कसा करायचा, तो काच करण्यासाठी आपल्याला ब्लाऊज उलटा करून मग या पद्धतीने उलटा करून घ्यायचा आणि उलटी बाजू आपल्याकडे ठेवून उलटीकडून काच करून घ्यायचा, कारण आपल्याला मग तो हाताने फिरवता येत नाही. मग असं करून घेतलं की व्यवस्थित फिरवता येतो. या पद्धतीने आपले काच पूर्ण तयार झालेले आहेत. आता बटन लावण्याची पण एक पद्धत असते, ती पण तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, स्किप करू नका.
तर या पद्धतीने बघा किती छान आणि फिनिशिंगमध्ये काज आलेले आहेत पाची पण मी तुम्हाला उलट्या साईडनी दाखवते. चला तर मग आपण बटन लावूया आता. तर बटन म्हणजे काय, तर सुईमध्ये दोन पदर ओवून घ्यायचे असतात आणि मग चार पदरी हा दोरा करून गाठ मारून घ्यायची. आपल्याला जेवढा लागणार आहे तेवढा पदर करून घ्यायचा आणि पाच बटन लावून टाकायचे आहेत आता. तर काजेच्या समोर ही बटनपट्टी व्यवस्थित अगदी समांतर ठेवून तिच्या काजांसमोर समोर बरोबर खुणा करून घ्यायच्या बटन लावण्यासाठी. वर खाली होता कामा नये या खुणा, नाहीतर मग काज आणि बटन वर खाली लावले जातील. तर पहिला जो आपण बटन घेणार आहोत तो बघा, तुम्ही जर आडवा आडवी घेतली ती बटन तर सगळे बटन आडवेच लावायचे आणि उभे घेतले तर उभेच लावायचे. तर ते जे दोन होल असतात बटनाला ते एक तर तुम्ही आडवे ठेवा किंवा मग उभे ठेवा, हे मात्र लक्षात ठेवायचं. तर फिनिशिंगमध्ये ब्लाऊज छान दिसतो. या पद्धतीने मी हे सगळे बटन लावून घेते आणि मग शेवटी तुम्हाला फायनल लुक दाखवते. तर बघा तुम्हाला व्हिडिओ हा कसा वाटला. अगदी मी घरच्या घरी म्हणजे आपल्याला कुठेही काज करायला ब्लाऊज देण्याची गरज नाही, तरी एक ब्लाऊज काज करायला पाच रुपये घेतात, तर मग मी ब्लाऊज काज करायला देतच नाही दुसऱ्यांकडे, मी घरीच मग असे मशीनवर करते आणि ते टिकाऊ पण असतात, उसवत नाहीत. तर या पद्धतीने तुम्ही पण काज करून बघा बटनांचे, अजिबात ब्लाऊज फाटेल पण काज फाटत नाही किंवा उसवत नाही. आणि मध्ये त्याला कट मारायचा आहे, जो आपण टीप मारली अडीच इंच अडीचची टीप जी छोटी मारली काजला त्याच्या मधोमध छोटासा कट द्यायचा कात्रीने, म्हणजे मग होल पडतो आणि बटन लावले जातात. तर या पद्धतीने बघा तुम्ही पण काज करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा माझे आता बटन लावून होणारच आहेत पूर्ण. आणि बघा प्रत्येक बटनाला तीन टाके घालायचे आणि शेवटी खाली सुई काढून तीन गाठींची एक गाठ करून बटन पूर्ण तयार करायचं. स्टिच करून झालं की गाठ मारायची. प्रत्येक बटनाला तीन तीन वेळा सुई खालून वर घ्यायची, म्हणजे एकदम घट्ट बटन बसतं. या पद्धतीने आपले सगळे बटन लावून झालेले आहेत. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ रहा, मस्त रहा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.